खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार, कुलदीप शेंडे यांचं वक्तव्य. रायगडच्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत एकूण 32 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडतीये. या निवडणुकीत मुख्य लढत शिवसेना शिंदे महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष परिवर्तन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. या निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे व राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रचारात जनतेतून उत्स्फूर्त पाठिंबा व प्रतिसाद मिळतोय. महायुतीचे शिलेदार बहुमतानं निवडून येतील असा विश्वास शेंडे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. खोपोलीच्या जनतेमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे की ह्या बरेच 9 वर्षानंतर ही इलेक्शन लागत आहे की तसं बघायला तर 4 वर्ष 3 वर्ष प्रशासकीय राज्य होतं आणि त्यानंतर इलेक्शन लागलेले आहे. तर त्या हिशोबाने खोपोलीच्या जनतेमध्ये ज्या हिशोबाने आमदार साहेबांनी डेव्हलपमेंटचा अजेंडा समोर ठेवला, 3-4 वर्षामध्ये जी काही कामं केली, जो काही निधी दिला एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या माध्यमातून, त्याचा प्रचंड आम्हाला फायदा होत आहे सर्वांना. आमचे जेवढे उमेदवार आहेत सर्व वॉर्डामध्ये त्यांना ॲप्रिशिएशन होत आहे की बाबा शिवसेनेचे उमेदवार आणि बीजेपीचे असल्यामुळे आणि वरती सरकारसुद्धा त्याचाच एकाच विचाराचं असल्यामुळे लोक विकासाच्या अजेंड्याच्या मागे असणार आहात. 100% विजयाची खात्री आहे. खोपोलीकरांचा सर्वांचा पाठिंबा मला आहे आणि एकंदर जे काही विकास कामं केंद्र सरकारकडून, महाराष्ट्र शासनाकडून ज्या ज्या योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या आम्ही प्रभावीपणे आत्तापर्यंत राबवलेल्या आहेत. खोपोलीमध्ये जे काही हॉस्पिटल असेल, नवीन आता नाट्यगृहाचं सुशोभीकरण झालेलं आहे, नवीन लाईट्स, नवीन रस्त्याचं सुद्धा 120 कोटीचं रुपयाचं सँक्शन झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण, सिमेंट कॉन्क्रीटीकरण रस्ता आणि नवीन जी काय आमची भुयारी गटर योजना आहे तिला सुद्धा एक चांगल्या प्रकारचं अजून दर्जेदार प्रकारचं काम करण्याचं आम्ही ठरवलं असल्यामुळे खोपोलीच्या जनतेचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा असणार आहे.